साधारणतः सायंकाळी साडेनऊच्या आसपास इथे आपले फुलेवाडी महापालिकेचं जे फायर स्टेशन आहे त्या ठिकाणी उ- दुर्घटना झाल्याचे समजले. दुर्घटना झाल्याचे समजताच कमिशनर मॅडम, एस पी साहेब, आम्ही आणि आपले महापालिकेची डिझास्टरची जी टीम आहे, सी एफ ओ आहेत, आपले डिझास्टर मॅनेजमेंटची टीम आहे, हे सर्वजण या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणचे जे नागरिक होते त्यांनीही रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मदत केली. एकूण जे काही सात लोक या ठिकाणी होते, जे कॉन्ट्रॅक्टरने जी माहिती सांगितली ते सात लोक सर्वांनाच्या सर्वांना रेस्क्यू करण्यात आलं. अ, एक अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तासाच्या आतच सर्व लोकांना रेस्क्यू करण्यात आलं आणि त्यानंतर मागच्या एक तासापासून अजून कुणी असू शकतं का अशी शंका होती. त्यासाठी हे सर्व मॅन्युअली सर्व मलदा आणि सर्व जे मटेरियल आहे ते काढण्यात आलं. आता या ठिकाणी कोणीही नाही, जेवढे होते ते सर्वजण रेस्क्यू झालेले आहेत आणि जे सात लोक जे होते त्यामधील तीन लोक बाहेरच होते, चार लोक जे आपण सी पी आरमध्ये जे पाठवलेले होते त्यामधील तीन लोकांची परिस्थिती चांगली आहे आणि एक जण आहेत ते आता त्या ठिकाणी मयत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्यांचं पोस्टमार्टम करून त्यानंतर काही आहे ते निदर्शनास येईल. अशी आताची वस्तुस्थिती आहे आणि बाकी जे अपडेट आहे या घटनेबाबतची सर्व माहिती हे सर्व डिटेलमध्ये उद्या घेऊन उद्या सर्व कळवलं जाईल.
ॲक्च्युली काय झालेलं की आपलं फायर स्टेशनचं जे एक्सटेन्शनचं काम चालू होतं, त्याचा पहिला खालचा फ्लोअर झाला होता, त्याचा वरचा स्लॅबचं काम चालू होतं. तो डबल हाईट असल्यामुळे ते स्लॅबचा हाईटला आहे. स्लॅबचं काम चालू असताना अचानक कॉन्क्रीट टाकताना स्लॅब खाली कोसळलेला आहे. त्या स्लॅबच्या इथे टोटल सात माणसं काम करत होते आणि प्लस त्यांचा एक सुपरवायझर पण खाली उभा होता. तर स्लॅब पडल्यावर तो जो मलबा आहे तो सगळा सातीच्या साती माणसांच्या अंगावर पडला होता. तरी आपण त्यांना आणि नागरिकांच्या सहाय्याने आपण सा साती माणसांना बाहेर काढलं. त्यातले सातीच्या साती आपण सी पी आरला ॲडमिट केलेलं आहे. माहिती प्राथमिक माहिती अशी आहे की सी पी आरमध्ये जे इंजर्ड पर्सन आहेत त्यांचा त्यांच्या आता तिथे सी पी आरमध्ये त्यांचं मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे.
अ, तिकडच्या साईडला सी पी आरला काय नक्की कॅज्युअलिटी किती झाल्या आहे ती आता आतापर्यंत स्पष्ट झालेलं नाही आहे. ती मी माझे जे कलिग्स आहेत त्यांना पाठवलं, त्याच्याकडनं आपल्याला माहिती मिळेल. आता ह्याच्यामध्ये कोल्हापूर महानगरपालिकेने जे काम दिलं आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं आहे, ते कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं असताना त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे सगळं त्या तुम डिपार्टमेंटकडनं केलं जातं. आता ह्याच्यामध्ये पुढील तपास माननीय प्रशासक सो यांच्या आदेशाने जर त्यांनी तपास चालू करतील उद्यापासून, त्यामध्ये आपल्याला निष्पन्न होईल की नक्की त्याचं नक्की मूळ कॉज काय आहे, की हलगर्जीपणा कोणाकडनं झाला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.